आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या तृतीय वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमती आशा गजानन मुरमुरे सरपंच, श्री महादेव गोविंद घाडीगावकर उपसरपंच, श्रीमती सरिता शंकर धामापूरकर ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती पूजा पांडुरंग मालवणकर, श्री अमित मनोहर भोगले, श्रीमती भक्ती भीमसेन पाळसमकर, श्रीमती तेजश्री कृष्णकांत राऊळ, श्रीमती राजश्री महेश नाईक, श्रीमती प्रिया प्रमोद आजगावकर, श्रीमती शमिका शंकर सावंत, श्री पांडुरंग बाळकृष्ण मालवणकर, श्रीमती रसिका राजेंद्र वंजारे, श्री योगेश राजाराम तावडे, श्रीमती गौरी बापू बोंद्रे, श्री प्रकाश दिवाकर देसाई, सर्व कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत ओरोस बुद्रुक, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.